CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुरेवाडा पुनर्वसन ग्रामपंचायत येथे तंटामुक्ती समिती अध्यक्षपदाची निवड. भंडारा दिनांक बारा सप्टेंबरला तालुक्यातील सुरेवाडा पुनर्वसन ग्रामपंचायत येथे तंटामुक्ती समितीचे अध्यक्षपदाची निवड करण्यात आली. ग्रामपंचायत येथे तंटामुक्ती समिती अध्यक्षपदाची शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री माननीय राधेश्याम भाऊ राघोर्त यांची नियुक्ती झाली आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देताना खमारी गट सचिव गणेश भाऊ गाडवे, शिवसेना विभाग प्रमुख सरपंच सहसराम कांबळे मांडवी, गंगाधर मारबते, परमात्मा एक गट सचिव सौ दीक्षताई सुखदेवे, सरपंच उपसरपंच दुर्वाभाऊ राघोर्त, मनसारामजी डहारे, महादेवजी ढेंगे, सदस्य ग्रामपंचायत ब्राह्मणकरजी ग्रामसेवक लक्ष्मणजी जमजारे, गजेंद्रजी ठाकरे, गोलूभाऊ राघोर्त, राघोर्तताई पोलीस पाटील, हारगुडेताई तसंच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.